बघते. तिची काही वेगळी अवस्था नव्हती. नजरेला नजर भिडवायची देरी आणि दोघांच्याही डोळ्यातून खळखळ पाण्याचे थेंब गालावरती ओघळले होते. दुसऱ्या क्षणी दोघेही एकमेकांच्या मिठीत अश्रूंना वाट मोकळी करून देत होते. नकळत आज अनिलच्या पण डोळ्यांसमोर त्यांच्या लग्नाचा दिवस येऊन गेला होता. तुझा आभार कसं मानू रे विठ्ठला, हेच समजत नाहीये मला. त्या दिवशी जर माझं लग्न दामिनीबरोबर झालं नसतं तर कदाचित आज मला माझं प्रेम उमगलंच नसतं. आता कळतंय की जे होतं ते विधात्याने ठरवलं असतं आधीच. ज्या भावना माझ्या मनात दामिनीविषयी आहेत आणि होत्या त्या आजपर्यंत कधीच कोणाबद्दलही मला जाणवल्या नाहीत. दामिनीचं माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहे आणि सतत राहील. तुझा जसा तुझ्या रुक्मिणी विना व्यंकटचा संसार अपूर्ण आहे, तसाच माझा माझ्या दामिनी विना माझा संसार कायम स्वतःसुद्धा अपूर्ण राहील. दामिनी आहे म्हणून अनिल आहे, नाहीतर काहीच नाही, काहीही नाही. अनिल मनातच देवाचं नाव घेत देवाचे आभार मानत असतो, तर त्याचं पाखरू जे आहे ते अधिक अधिक त्याच्या मिठीत सामावून जाण्याचा प्रयत्न करत होतं. हुंदके आवरता आवरत आवरत नव्हते तिला तिचे. प्रेमाच्या एक ना अनेक सत्य परीक्षा पार केल्या होत्या त्यांनी तेव्हा कुठे आज त्या दोघांच्या आयुष्यात हा दिवस आला होता. त्याचनंतर खरंच खडतर प्रवास पार केला होता त्यांनी, पण त्यात एकमेकांची साथ न सोडता सगळ्या संकटावर साथ मात करून आज एकत्र होते ते दोन जीव. स्वतःच्या भावना आवरत अनिल त्याच्या कुशीत लपून बसलेल्या त्याच्या पाखराकडे एक नजर बघतो तर त्याचं ते इवलूसं पाखरू रडून रडून फार बेजार झालं होतं. त्याच्या एवढ्या जवळ असून पण अजूनच स्वतःला त्याच्या कुशीत झोकून देण्याचा प्रयत्न करत होतं. त्याचनंतर मात्र दामिनी अशी एखाद्या छोट्या पिल्लासारखी त्याला बिलगून बसली होती की आता तिच्याकडे बघून त्याला खरंच तिच्यावर खूप प्रेम येत होतं. अख्ख्या रूममध्ये फक्त तिच्या हुंदक्यांचा आवाज घुमत होता, बाकी काहीच नाही. तिच्याकडे बघतच अनिल भरल्या डोळ्यांनी तिच्या केसांवरती हात फिरवत असतो, केसांवरती ओठ टेकवतो. तशी दामिनी त्याच्या पाठीवर असलेली हातांची जी काही पकड आहे ती अधिकच घट्ट करते.
अनिल हळूचच तिचा चेहरा स्वतःच्या हातांच्या ओंजळीत धरून वर करतो तर पूर्ण चेहरा बिचारीचा रडून रडून लाल झाला होता. क्षणभर तो तिच्या चेहऱ्याकडे निरखून बघू लागतो. दामिनीची नजर पण आता त्याच्या भरलेल्या आणि अविरत वाहत असलेल्या डोळ्यांमध्ये अडकून जाते. माझी दामिनी. हलकेच त्याच्या अंगठ्याने तिच्या डोळ्यांच्या कडेने पाणी पुसत अनिल ओठांतल्या ओठात पुटपुटतो, तुमचीच आहे, फक्त तुमचीच. दामिनीच्या सुखात आपसूक शब्द बाहेर पडतात तसं तिचे ते शब्द ऐकून अनिल पुढे होत हळुवार तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तिचे ओठ बंदिस्त करून घेतो स्वतःच्या ओठांमध्ये. त्याचा तो हळुवार नाजूक प्रेमळ स्पर्श आणि क्षणात दामिनी स्वतःला विसरून त्याच्या स्पर्शात विरघळून गेली होती. जणू काहीच हालचाल नव्हती तिची. अगदी स्तब्ध होऊन गेली ती त्याच्या मिठीत, त्याच्या स्पर्शात. जणू सतत मनात साठवून घेत होती त्याच्या गोड क्षणाची आठवण. माझीच आहे आणि तो फक्त तुझा आहे. एक दोन मिनिटांनी तिच्या ओठांना मोकळे करत अनिल परत तिला मिठीत कवटाळून घेत बोलतो. दामिनी ते कधीची डोळे बंद करून बसली होती, पण आता अनिल पण समाधानाने त्याचे डोळे बंद करून घेतो. बघता बघता 2 दिवस निघून गेले होते. या दिवसात घरातल्यांनी मिळून साखरपुड्याची सगळी तयारी केली होती. अनिल आणि दामिनीने मिळून गावातल्या सगळ्या लोकांना आमंत्रण पण दिली होती. जास्त नाही पण मोजकीच पाहुणे मंडळी बोलायची होती साखरपुड्याला आणि दारातच साखरपुडा होता, त्यामुळे गावकरी तर येणारच होते. त्यामुळे त्यांच्यासाठी साधं का होईना पण शिरा भात आमटीचं जेवण घरच्यांनी ठेवलं होतं. सकाळपासून घरात गावकऱ्यांची आणि पाहुण्यांची वर्दळ चालू झाली होती. नेहमीप्रमाणे यादव अंगणात भला मोठा मंडप उभारला गेला होता. आजोबा बाहेरच मंडपात खुर्ची टाकून बसले होते. पाहुण्यांची विचारपूस करत होते. ते दारातच आता गाडी येऊन उभी राहते. राहुल जो भानुदास आणि कोमल राजश्री यांना आणायला गेला होता, तेच सगळे आले होते. ते येताच कोमलला घेऊन जात निघून जातेत, तर भानुदास तिथेच बाहेर आजोबांशी शेजारी बसतात. राजश्री पण आत गोदावरी आणि सुषमा काकीकडे निघून जातात. ताई, मी काही मदत करू का? स्वयंपाकघरात आत येत त्या गोदावरीला विचारतात.
अहो विहीणबाई, आलात होय तुम्ही? या बसा. ज्योती बाहेर चहा घेऊन ये बाळा. सुषमा काकी आणि राजश्री यानंतर ज्योतीला बोलवतात. तसं ज्योती पण होमध्ये मान हलवत ट्रेमध्ये चहा घेऊन बाहेर निघून जाते. इकडे गोदावरी, दामिनी आणि आजी मिळून शिरा बनवत होत्या. घरच्या मागे दोन चूल करून त्यावर एका चुलीवर भात तर एका चुलीवर आमटी कडत ठेवली होती आणि आता त्या सगळ्या मिळून शिरा बनवत होत्या. वहिनी, अहो झालं आहे का सगळं? बसा तुम्ही. गोदावरी पण बोलतात. तसं राजश्री पण हसतच खाली बसतात. दामिनी, जा बाळा, एकदा भात आणि आमटी झाली आहे का बघून घे. जास्त उकळी आली तर आटून जाईल आमटी जास्तच. आजी कढईतला रवा तुपात भाजत तिला बोलतात. हो आजी, मी येते बघून. असं बोलतच दामिनी बाहेर निघून जाते. तसं इकडे आता परत सगळ्या बायका आपल्या आपल्या गप्पांमध्ये गुंग होऊन जातात. मागच्या परसात येऊन पुन्हा दामिनी आधी भात झाला आहे का ते बघते, तर भात मस्त फुलला होता. त्याचनंतर तसं ती हसतच परत भाताच्या टोपावर झाकण ठेवते आणि चुलीला निखारा बाहेर ओढून ठेवते, का तर भात खाली लागू नये. भात बघून झाल्यावर आता ती आमटीच्या टोपाकडे जाते. सुगंध तर खूप छान सुटला होता आमटीच्या फोडणीचा, पण एकदा हलवून बघावं म्हणून ती मोठी पळी हळूच आमटीच्या टोपात घालते आणि हळूहळू हलवू लागते. पण तोच टोप आणि आमटी जास्त असल्यामुळे तिला एकटीला ते जमत नव्हतं. पण जवळजवळ 60-70 माणसांना पुरेल एवढी आमटी होती ती. साहजिकच होतं, तिला एकटीला जमणार नव्हतं. तरी पण ती प्रयत्न करत होती. तिचं सगळं लक्ष त्या आमटीच्या टोपाकडे होतं की अचानक तिच्या हातांवर कुणीतरी येऊन हात ठेवत जो आहे मान वळवून बघते तर अनिल उभा होता, जो तिच्या मदतीला आला होता. त्याच्याकडे बघत दामिनीच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू पसरतं. अनिलच्या साबीने ती तिचं काम सहज करून मोकळी होते. आमटी पण झाली आहे हे बघून आमटीवर पण झाकण ठेवते.
एकटीला जमत नव्हतं तर हाक मारायची ना कोणाला तरी. अनिल तिच्या कपाळावर आलेल्या घामाचे थेंब त्यांच्या हाताने टिपत बोलतात. सगळेच कामात आहेत ना, म्हणून नाही बोलवलं कुणाला. पण तुम्ही इथे काय करतायत? दामिनी कमरेला खोचलेला पदर काढत त्याला बोलते. गुरांना चारा टाकायला आलो होतो. सकाळी टाकला आहे तसं, पण लक्षात नाही गेलं त्यांच्याकडे. त्यांनाच खायला टाकून येत होतो. तसं तू दिसलीस म्हणून तुझ्याकडे आलो आहे. अनिल बोलतो. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.